सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपण आता गाडीवरती निघालेलो आहे. तर गाडीची साफसफाई वगैरे झालेली आहे व्यवस्थितप्रमाणे आणि आता ओला, उबेर, रॅपिडो तिघांना पण लॉग इन केलेलं आहे. पाहूया आपण आजचा बिझनेस किती होत होते. काल पण आपण 9 वाजताच गाडी काढली होती आणि आजसुद्धा 9 वाजताच काढलेली आहे. आणि काल आपण रात्री 9 वाजता बंद केली होती. तर आपला 1484 रुपयापर्यंत बिझनेस झाला होता. तर आज पाहूया की किती बिझनेस होत होते. 10:45 वाजलेले आहेत आणि पहिलीच ट्रिप सोडलेली आहे. 232 रुपये मिळालेले. आपल्याला जो कस्टमर मिळाला होता तो काय बरोबर नव्हता, कारण त्याच्या लोकेशनला सोडल्यानंतर थोडा इकडे तिकडे गाडी फिरवावी लागली आणि माझा टाईम वेस्ट झाला. तर लेट झालं खूप. आत्तापर्यंत आपल्या 2-3 ट्रिप व्हायला पाहिजे होत्या, पण काही झालेल्या नाही. कस्टमरचा ॲड्रेस रॉंग झाला होता आणि मग थोडा इकडे तिकडे शोधण्यात वेळ गेला आपला. चालेल, असू दे. आता आपण पाहूया आपल्याला कोण ट्रिप देणार आहे आणि कोणती मिळते ती. भांडूप ईस्टला होतो. भांडूप ईस्टवरून ट्रिप घेऊन आलो 195 रुपयाची कोपरखैरणे MIDC. तर आपल्याला इथून काय ट्रिप लागणार नाही MIDCमधून. तर इथून आपण जाऊया रेसिडेन्सी एरियाला आणि तिकडून ट्रिप घेऊया. ही सर्व MIDC आहे. तर संध्याकाळी इकडून ट्रिप लागतील. जर कदाचित जर दुपारची अशी कोणती एमर्जन्सी जर ट्रिप लागली, कोणी इंटरव्ह्यूला आला असेल तरच, नाहीतर इथून काय ट्रिप लागणार नाही आपल्याला. भांडूप ईस्टला होतो. भांडूप ईस्टवरून ट्रिप घेऊन आलो 195 रुपयाची कोपरखैरणे MIDC. तर आपल्याला इथून काय ट्रिप लागणार नाही MIDCमधून. तर इथून आपण जाऊया रेसिडेन्सी एरियाला आणि तिकडून ट्रिप घेऊया. ही सर्व MIDC आहे. तर संध्याकाळी इकडून ट्रिप लागतील. जर कदाचित जर दुपारची अशी कोणती एमर्जन्सी जर ट्रिप लागली, कोणी इंटरव्ह्यूला आला असेल तरच, नाहीतर इथून काय ट्रिप लागणार नाही आपल्याला. तर आपल्याला ट्रिप लागलेली आहे ऐरोलीवरून मुलुंड वेस्टची.
ऐरोलीवरून जी ट्रिप घेऊन आलो तिचे मिळालेले आहेत 127 रुपये. मुलुंडवरून ट्रिप घेऊन आलो ठाणा पाटलीपाडा येथे आणि पाटलीपाड्यावरून आपल्याला परत ट्रिप लागलेली आहे मुलुंड वेस्टची. 1 मिनिटावरतीच पिकअप आहे. ठाणा पातलीपाडा. तर परत आपण ट्रिप घेऊन चाललो आहोत मुलुंड वेस्टला. ठाणा पाटलीपाडा इथून ट्रिप घेऊन आलो मुलुंड वेस्टला. तर ट्रिप सोडून झालेली आहे आणि 184 आपल्याला मिळालेले आहेत. 2 वाजून 57 मिनटं झालेली आहेत आणि आता एक आपल्याला ट्रिप पडत होती मुलुंड वेस्ट ते रबाले. पण रबालेला जाऊन काय मतलब नाही, सकाळी आपण तिकडून एमटी खूप आलो होतो, कारण तिकडून काही ट्रिप लागत नाही. संध्याकाळी ऑफिसला सुटणार त्यावेळेला, त्यासाठी मी ट्रिप तिकडची ॲक्सेप्ट केलेली नाही. तर आतापर्यंत 5 ट्रिप मारलेले आहेत, पण आज काय रॅपिडो वगैरे किंवा ओला वगैरे काय आपल्याला ट्रिप काय देण्याच्या विचारावरती नाही आहे. ट्रिप पाहू शकता, कोणीसुद्धा ॲक्सेप्ट करत नाही, कारण का त्या साईडला गेल्यानंतर खूप एमटी यावं लागतं. मुलुंडला होतो तर आपण तिथून ट्रिप घेऊन आलो आहे लक्ष्मीनारायण रेसिडेन्सी. तर आपल्याला मुलुंडच्या ट्रिपचे मिळालेले आहेत 119 रुपये. ठाण्याला होतो, ठाण्यावरून 1 मीटरची ट्रिप घेऊन आलो आणि तिचे मिळालेले आहेत 290 रुपये आपल्याला. तर आपला बिझनेस पण चांगल्यापैकी झालेला आहे. तर उबरने आपल्याला ट्रिप देत नव्हता तिथे आणि तेवढ्यात आपल्याला मीटरची ट्रिप लागली, तर 290 रुपये मिळालेले आहेत. 6:45 वाजलेले आणि मी पवईला आहे आणि नववी ट्रिप मी ॲक्सेप्ट केलेली आहे. तर 9 ट्रिप पूर्ण करून आपण गाडी बंद करणार आहोत. आत्ता 8 ट्रिपचा बिझनेस झालेला आहे 1171 आणि अजून एक 80-90 रुपयाची ट्रिप उचललेली आहे, तर ती पूर्ण होईल आणि 9 ट्रिप होतील आणि मीटरचे 290 रुपये. आजचा बिझनेस आपला चांगल्या प्रकारे झालेला आहे. 7 वाजलेले आहेत आणि 1260 रुपये 9 ट्रिप उबेर, 1260 उबर.
प्लस 290 रुपये मीटर, तर बिझनेस झालेला आहे 1550 रुपये. सकाळी 9 वाजता गाडी काढलेली आहे आणि संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि गाडी बंद करत आहे. तर आपला बिझनेस झालेला आहे 1550 रुपये झालेला आहे मीटर आणि उबरचा. मीटरनी एकच ट्रिप मारलेली आपण 290 रुपयाची आणि बाकी उबरमध्ये 9 ट्रिप पूर्ण केलेल्या आहेत. तर आजचा बिझनेस आपला चांगल्या प्रकारे कमी वेळामध्ये झालेला आहे. तर उद्या आहे शनिवार, तर उद्याचा बिझनेस किती होतो ते पाहूया. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत उद्या सकाळी.